बघा चपात्या चालल्यात माझ्या. झाल्या का ताई स्वयंपाक तुमचा? दीक्षाचं तिकडं आपलं पिहूचं बघा काय चाललंय, तिचे गाणे चालल्यात. तिला आलेला आहे ताप, औषध वगैरे दिले, तिलाच घेऊन बसले होते. तिला घेऊन बसून पण नाही चालत, तिला बघत बघत सगळं केलं. म्हटलं चपात्या करून घ्यावा आधी, तिला शांत बसले तो. तुम्हालाच माहीत आहे ताई, मुले एकदा आजारी किंवा ताप वगैरे आला की आपल्या कामाचा कसा खोळंबा होतो. काहीतरी करू आपल्याला देतात का ते मुलं. माझंही तसंच आहे. म्हटलं सगळं आवरले बाकीचं सगळं, चपात्या वगैरे करून घ्यावं. म्हणलं भाजीचं नंतर न बघावं. असं खूप हे झाले नाही का ते पिहूला रात्री ती झोपली नाही काय नाही, ताप बीप आल्यामुळं औषध दिले तिला. तिकडच्या घरी आम्ही राहतो तिकडं ते रेंटवरचं. काय झालं बघा पिहूचं काय चाललंय. तिथं कसं उभारून वगैरे करायचं हे ते, पण हे असं बसूनच हे. आ काय बाळा
चहा पाहिजे.
चहा का? दादू ती कप दे तिला. कुठे तो कप धुवून. तिनं आत्ता सुटलेले, काहीच खात नव्हती तिला. तिला मग असे मी काय बळबळणी काय हे चारलं तिला, ते पण सगळं थुकून टाकत होती.
कपडे हा कपडे.
आता म्हणते की चहा वगैरे द्या, धुवून द्या दादू.
हा, पाण्यात उठू.
हा हा देऊ पाण्याने. तिचा एकदम चेहरा पडलेला आहे. ह्याने बघा अख्खी बॉटल बकेटच खराब करून टाकली.
नाही.
तिला थोडासा मी चहा देते.
ये चल, इकडे ये, चल.
हे घ्या आत्ताच हे केलेला. दादू तिकडे ठेव.
चल इकडे चल.
इथं असं एक नॅपकिन ठेवावं लागतं मला. तर मी काय म्हणत होते की तिथं कसं आता आपण तिकडं राहतो ती रेंटवरचं घर आहे ना ते आमचं, पण तिथं उभा राहून वगैरे करावं लागतं, सतत उभाच राहून करावं लागतं. पण हे असं बसून वगैरे करणं स्वयंपाक ते पण एक वेगळं आहे, खूप असं छान वाटतं मला. तिथं तर कसं असं नाही का पटापट तिथल्या गोष्टी असतात, तिथं सगळं असं घ्यावं लागतं, एका साईडनं इकडं एका साईडनं असं इकडे इकडं ठेवलंय. काल तरी व्यवस्थित काय हे करताच येत नव्हतं मला. आता बघा सगळे लाईनशीर आले डबे मांडीवर, मग त्याच्यामुळं नाही का हे होतं, बसून वगैरे करायचं धरायचं म्हणलं की जरा बरं पडतं. आणि तिथं उभारून करायचं म्हणलं की हे होतं लय, पाय वगैरे दुखतात करतात, माझे तर दुखतातच.
तिथं पण आहे, पण आता गावाकडचं कसं आपलं वेगळंच नाही का. आणि मला हे असं खूप मला माझं सासर गाव किंवा गावाकडची माणसं मला खूप आवडतात माझ्या नाही का. आमची फॅमिली आहे मोठी, मी कधी तर तुम्हाला ओळख करून देईल. आता काही जण इकडं तिकडं जिकडं तिकडं हे केलेले आहेत, गेलेले वगैरे आहेत गावाला इकडं तिकडं. खूप मोठी आमची फॅमिली आहे. झाला का तुमचा स्वयंपाक? सकाळपासून काही खात नव्हती, दोनच घास तिला मी कसं तरी चारलेले होते. आणि आता म्हटलं की हे करावं आपलं नाही का, तर मनाने मागितलं तिनं, म्हटलं थोडासा कोरा चहा, कोरा चहा दिला दिला आणि 20चं बिस्किट दिलं. तिथं काय अजून चूल तर काही मांडणं झालीच नाहीये, तिथं विटा पसाराच आहे नाही का. स्वच्छ असं वाटलं तर किती छान असं वाटतं नाही का सगळीकडं. मला तर स्वच्छ करायलाही आवडतं आणि स्वच्छ ठेवायलाही आवडतं, म्हणजे माझी आवडच ती आहे. बाकी सगळं हे आवरणं, कपाट आवरणं, फरशी हे ते, हे कसं आता हे आमचं हे पण इकडचं जरा थोडंसं हे आहे, अर्धच काम झालेलं आहे आमचं हे बऱ्याच दिवसापासून. फक्त इथंच आम्ही प्लास्टर तेवढं केलेलं आहे. आता इथं बघू कधी असं योग येईल तेव्हा तेव्हा नाही का करू. तुमच्या कृपेने आशीर्वादाने होईल सगळं व्यवस्थित. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज ताईनो, आणि पूर्ण व्हिडिओ बघा आणि लाईक करा. आणि कसा वाटला तुम्हाला हा ब्लॉग मला सांगा. जर काही माझं हे झालं असेल, आवाज वगैरे आला नसेल, काही हे झालं असेल तरी समजून घ्या मला. तरी मला जास्त दिवस नाही झालेत अहो नाही का चॅनल वगैरे माझं सुरू करून. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.